मित्रांनो जय शिवराय. आणि समोरची गाय बघताय, आता ही गाय आहे घरनिकीच्या राजाच्या दारात. आणि राजाच्या दारात म्हणजे आता किती वर्ष झाले, गाईचं नाव आपण विचारू. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, गाईचं नाव सांगा ना.
गायचं नाव गौरी.
किती वर्ष झाले बरं?
आता दहा वर्ष झाली.
दहा वर्ष झाले.
हो.
आता तब्येत बघतोय आपण तिची.
हाय, ठणठणीत आहे.
हम्म. अं, किती झोपे झाले तिचे दादा आतापर्यंत?
आतापर्यंत चारच, म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे चारच झाले ते.
चार झोपे झाले.
आणि चार झाले ते ते बी खोंडच झाले तिला, म्हणजे असे कालवडी झाली नाही.
हां. अच्छा, मग हे सगळे कोंड
हो, तिचंच आहेत.
कोणते कोणते?
हे दोन पहिले इकले ते, कारण बाचीला दिली होती, तिच्या दारात दोन झाली होती, ती बी खोंडच झाली होती.
हां. बर. हं.
आणि आता आपल्या दारात आल्यावर ना तो राजा पहिल्यांदा झाला आणि पुन्हा ह्यो झालाय बारका.
बर.
हे दोन झाले ते आपल्यात, असे चार झाले ते.
बघा मित्रांनो, अं, gharnikicha raja जो बैलगाडा क्षेत्रातला एक अं, देव मानला जातो आणि ज्याच्या गतीला कोणी अंदाजा लावू शकत नाही, कधी काय करल हे सांगता येत नाही, त्या राजाची ही आई. आणि आजही त्या दादांनी जसं राजाला सांभाळलं तसं त्या गाईला सांभाळताय. चार झोपे झाले. गाय दूध किती देते दादा महत्वाचं?
हा, दूध आम्ही नाही काढलं, नाही काढलं.
नाही, मग हे सगळं झोप्यांना दूध देता.
हा, ते पिणारच वासरच पेले ते, आम्ही नाही काढलं दूध तिचं. कारण कसं आहे, खोंड झालं का आम्ही तिकडं बघत नाही, ते ते खोंडानंच पेलं पाहिजे ना.
हम्म. दादा एखादा अनुभव सांगा, कारण की गाय ज्याच्या दारात आहे त्याला काही ना काही त्या गाईकडून अनुभव असतो, काही ना काही आशीर्वाद असतात. काय त्याचा अनुभव तुम्हाला?
भरपूर आशीर्वाद आहे. आता असला बैल तिनं दिला म्हणजे की कसलं म कसला आशीर्वाद मानायचा.
बरोबर.
आपल्याला ते पैसे कवा सपनात सुद्धा दिसायचं नाही, ते एवढं त्या तिचा बैल झाला की ते तयार.
काय काय नेमकं प्रसंग काय सांगा ना एखादा अनुभव सांगा.
प्रसंग म्हणजे कसं आहे, लहानपणी राजा ज्या वेळा फडाव जायला तर जात होतो आम्ही घेऊन, त्यावेळेला ही पाच वाजल्या का प्यायसाठी पाजायसाठी वरडत होते.
बर
आणि तकडं राजा बी सहा वाजायच्या दरम्यान वरडायचा.
बर.
मग फायनल वरडतच काढायचा आणि फायनल झालं काय तिथनं वरडाय चालू करायचा, टेम्पोत घातला की ती घरी येईपर्यंत वरडायचा.
हां.
आणि टेम्पोतनं उतरला का पळत येऊन आयला पेणार, मग आय ते गुलालाचं हे चाटणार, मग तिचं मन समाधानी होणार.
बर, म्हणजे बघा किती कळतं.
हो.
आणि गाईविषयी काय सांगाल दादा? गाय प्रत्येकाच्या दारात असते. हिंदू धर्मात गाईला अं, देवाची उपमा आहे, आईची उपमा आहे.
गाय ही गाय ही प्र प्रत्येकाच्या दारात पाहिजे. एक आपली लक्ष्मी दारात आहे म्हणायचं ना.
हम्म. या लक्ष्मीमुळं काय तुमच्यात बदल आहे?
आता आमच्यात बघा किती बदल झाला. आम्ही कुणाला गावात, गावाच्या बाहेर कुणाला नाव माहिती नसायचं, ते आज महाराष्ट्रभर नाव आमचं माहिती झालं.
हम्म. कुठली खरेदी होती ती?
गाय ही आपणच दिली होती भाचीला.
अच्छा, तुम्ही भाचीला दिली होती, भाचीकडनं परत आणली.
हा, आणि परत भाचीनं सांभाळायचं होईना म्हणल्यावर तिच्या तिनंच घालवली आणून माघारी.
आ, बर.
आणि मग आपल्या घरी आल्यावर ना मग पहिल्यांदा इंजेक्शन दिल्यावर तो राजा झाला.
हां.
आणि राजा पाठीव मग हे झालाय कन्हैया.
हम्म, हम्म. बर. बघा.
आणि तिचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, हे कन्हैयाला जन्म द्यायच्या अगोदर राजा आठ दिवस राजा चिक प्यालाय.
हम्म. हम्म. बर.
शी मोठं तिचं म्हणजे हे आहे, तर जवळच असायचा रा असायची ती राजाच्या कायम.
हम्म, हम्म.
तर ते मला वाटतं पुन्हा गाय आम्ही बाजूला बांधली, चिक प्यालाय राजा गायचा, तरी सुद्धा गाय पाजत होती.
बर.
म्हणजे राजा एवढं प्रेम आहे तिचं.
नक्कीच. अं, आज काय संबंध आहे, आज कसं बघता ते हा आई आणि मुलाचं नातं आहे?
अहो ते नाही, आता तो इथं असला म्हणजे गाय बाहेर नेली तर तो वरडाचा बंद होत नाही.
बर.
हिंडवाय जरी नेली आपण त्याच्या म्हणजे दिसाच्या पलीकड तर ते बसत बी नाही आणि वराडतो सारखा.
हां हां. हां हां.
मग गाय तिकडं वराडणार आणि ह्यो इकडं वराडणार.
बर. बर. बघा मित्रांनो, अं, प्रत्येकाच्या दारात गाय असायला हवी आणि गायीपासून प्रत्येकाला अनुभव असतो. तर अं, ही होती गौरी आणि घरनिकीच्या राजाची आई.
हम्म.